राज्य सरकारने त्वरित अंमलबजावणी करून आम्हा धनगर समाजांना लवकरात लवकर न्याय देण्याचा प्रयत्न करावा. आणि जशी मागे दिशाभूल झाली, जशी मागे लॉलीपॉप आणि चॉकलेट चारवला, इथून तर ते करणं बंद करावं, एवढीच मी सर्व प्रस्थापित राज्य सरकार सर्वांना हात जोडून विनंती करतो. अन्यथा विद्रोह करायला आम्हाला मजबूर करू नका, एवढी शेवटची खबरदारी तुम्हाला सांगतो.
मी शंकर पाटील श्रीरामे अखरगेकर, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष मुखेड, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी आमचे सहकारी अशोकराव नाईक उंदरीकर यांना उपोषणास बसले असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे. तरी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी प्रशासनास एवढं सांगितो की ह्या उपोषणाची तात्काळ दखल घेऊन प्रशासन जागं होऊन आम्हा सर्व धनगर बांधवांना जी आमची मागणी आहे ते मागणी त्वरित मान्य करून आमच्या अशोक नाईक आणि सर्व तमाम धनगर बांधवांना न्याय देण्याचं काम करावं. नाही न्याय दिल्यास आम्ही पुढील काळामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यास आम्ही रस्त्यावर उतरू आणि आम्हाला वाटेल त्या पद्धतीने आमचा अधिकार मिळवून घेऊ, एवढंच मी सरकारला सांगू इच्छितो. आणि जय भीम, जय महाराष्ट्र.
मी अ, गणेश बिरू, अ, राहणार नारनाळी, तालुका कंधार येथील रहिवासी असून मी अ, एक धनगर समाजाचा युवक या नात्यानं अ, माननीय आमचे उपोषणकर्ते अशोकराव नाईक हे उपोषणाला बसले असताना त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम आम्हा गावातील सर्व मंडळी इथं उपस्थित झालो आहोत. तरी माझी इथल्या तहसीलदार असतील किंवा प्रशासनाच्या मार्फत मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या सरकारच्या सर्व अ, प्रशासनाला विनंती करतो की मूळतः महाराष्ट्रामध्ये आमचा धनगर समाज हा गावोगावी आठ आठ दिवस, एक एक महिना जवळपास मेंढरं घेऊन रानावनात फिरतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धनगर समाज हा मूळतः छत्तीसव्या क्रमांकावर घटनेमध्ये धनगड या नावानं उल्लेख ऑलरेडी केलेला आहे. परंतु इथल्या प्रस्थापितांनी मागच्या सत्तर वर्षापासून आमच्या धनगर समाजाला झुलवत ठेवण्याचं काम केलेलं आहे. तरी या उपोषणाच्या माध्यमातून सरकारला मी एवढी कळकळीची विनंती करतो की धनगर र आणि धनगर ड या फक्त र आणि डच्या शब्दाच्या घोळामुळं आमच्या सत्तर वर्षापासून अनेक पिढ्या बर्बाद केलेल्या आहेत. तरी हा समाज अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये मेंढरं राखून डोंगरदऱ्यामध्ये जीवन जगतोय. <clears throat> त्यामुळं सरकारला कळकळीची विनंती आहे, ताबडतोब आमच्या धनगराच्या लेकरांना एस टीचे सर्टिफिकेट हातात देऊन एस टीच्या सर्व सवलती लागू कराव्यात, अन्यथा येणाऱ्या विधानसभा असतील किंवा भविष्यात कुठले महाराष्ट्रामधल्या ज्या काही निवडणुका होतील त्या निवडणुकीमध्ये धनगर समाज हा.